आपण पाहत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
त्या दाखवतो त्याकडे. थांबा थांबा, गडबड करू नका. थोडी मदत करतोय तर. हा सांगा. नाही, धास्ती कोणाकडनं तुम्हाला सापडली मला माहीत नाही. प्रताप सरनाईक साहेबांनी स्वतः याचा खुलासा केलेला आहे. काल जे काय प्रताप सरनाईक साहेबांनी तिथं जाऊन मराठीबद्दलची भूमिका मांडलेली आहे, ही कौतुकास्पद आहे. मीरा भाईंदरमध्ये मराठी माणसांचा जो मोर्चा निघालेला होता त्या बाबतीमध्ये स्वतः प्रताप सरनाईक साहेब त्याच्यामध्ये सामील झालेले होते आणि त्यांनी स्वतःची आणि पक्षाची भूमिका स्पष्ट केली की शिवसेना ही महाराष्ट्रातल्या मराठी माणसाबरोबर होती, आहे आणि भविष्यामध्ये कायमस्वरूपी तशीच राहील, अशा पद्धतीची भूमिका प्रताप सरनाईक साहेबांनी मांडली. परंतु तिथे ज्या पद्धतीनं प्रकार घडवण्याचा काही प्रयत्न केला ते त्याच्यातले सगळे युबीटीचे लोक होते. त्याच्यामुळे युबीटीच्या लोकांना आम्ही चांगलं काम केलेलं सहन होत नाही, तसंच प्रताप सरनाईक साहेबांनी चांगलं काम केलेलं सहन होत नाही, म्हणून त्यांनी हुल्लडबाजी केली. त्याच्यामध्ये मोठं काय, मराठी माणूस आणि मला जे माहिती आहे ते मराठी एकीकरण समितीचे जे अध्यक्ष आहेत गोवर्धन देशमुख, हे देखील माननीय प्रताप सरनाईक साहेबांबरोबर बाईट देताना बाजूला होते आणि त्याच्यामुळे त्यांनी मराठी एकीकरण समितीच्या मोर्चाला पाठिंबा दिला होता आणि त्यांनी सिद्ध केले की शिवसेना मराठी माणसाबरोबर आहे.
त्याचबरोबर तानाजी सावंत हे असे पहिले आमदार ठरलेले आहेत जे निवडून आल्यानंतर परांडा या आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये एकदाही फिरकलेले नाही. काय माहिती आहे आपल्या आपल्याच पक्षाचे आहे.
नाही, निवडून आल्यानंतर प्रत्येक लोकप्रतिनिधीचा हा स्वायत्त अधिकार आहे की किती वेळा मतदारसंघामध्ये जायचं आणि किती वेळा मतदारसंघामध्ये जायचं नाही. त्याच्यामुळे ते का गेले नाही त्याच्यावर मला काही बोलायचं नाही. शेवटी त्यांची भूमिका काहीतरी किंवा स्ट्रॅटेजी असू शकते.
त्याचबरोबर एक गोपीचंद पडळकर यांनी वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे सुप्रिया सुळे यांच्याबद्दल. सुप्रिया सुळे यांची फॅमिली ही कॉकटेल फॅमिली आहे असं म्हटलं आहे. सासू ख्रिश्चन, बाप मराठी अशा प्रकारचे एक वक्तव्य केलं.
नाही, मला या बाबतीत असं वाटतं की राजकारणामध्ये वैयक्तिक पातळीवर कुणीच येऊ नये. आमच्या पक्षातल्या लोकांनी देखील येऊ नये, कारण शिंदे साहेबांची शिकवण आहे. एकनाथ शिंदे साहेब कधीही स्वतःचं भाषण करत असताना, स्वतःची पत्रकार परिषद घेत असताना वैयक्तिक कोणावर टीका करत नाहीत, वैयक्तिक कोणाची बदनामी करत नाहीत. जसं आमच्या पक्षाला बंधन आहे तसं बाकीच्यांनी देखील हे बंधन घालून घेतलं पाहिजे की राजकारणामध्ये धोरणात्मक टीका मी समजू शकतो, काही लोक युबीटीची आमच्यावर वैयक्तिक टीका करतात, त्यांचा आम्ही विषय सोडून दिलेला आहे. परंतु राजकारणामधली टीका ही धोरणात्मक असली पाहिजे, तत्वाशी टीका असली पाहिजे, वैयक्तिक कोणावर असू नये असं माझं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून गोपीचंद पडळकरनी जी काल टीका केलेली आहे त्याच्याशी आम्ही कोणी सहमत नाही. नाही मॅडम, मला याच्यामध्ये असं सांगायचं की काही लोक नाहक फेक नरेटिव्ह सेट करतात. काही लोकांनी असं सांगितलं की व्यापाऱ्यांच्या मेळाव्याला परमिशन दिलेली होती, व्यापाऱ्यांना परवानगी दिली, अमराठी लोकांना परवानगी दिली. म्हणजे किती लोक खोटं बोलू शकतात त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. कुठच्याही कम्युनिटीमुळं लॉ अँड ऑर्डर होऊ नये म्हणून त्यांना देखील परवानगी दिलेली नव्हती, यांना देखील परवानगी दिलेली नाही. आणि याचं स्पष्टीकरण गृहराज्यमंत्री योगेशजी कदमांनी काल तुमच्यासमोर केलेलं आहे.
त्याचबरोबर
नाही, त्याचं उत्तर देतील ना महासंचालक.
संजय, आपल्या पक्षाचे संजय गायकवाड यांनी एक कॅन्टीनमध्ये राडा केलेला आहे आणि कर्मचाऱ्याला मारहाण केलेली आहे. काय
नाही, या कृतीशी आम्ही कोणीही सहमत नाही. अगदी स्पष्ट सांगायचं तर या बाबतीमध्ये अन्नामध्ये भेसळ होती, निर्विवाद सत्य आहे. अन्न अन्न हे नासलेलं होतं हे देखील निर्विवाद सत्य आहे. खाण्याजोगं ते नव्हतं हे देखील सत्य आहे. परंतु त्याच्यावर काही प्रोसिजर असते, ती त्यांनी करायला पाहिजे होती. त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे, तिथं जी मारहाण झालेली आहे त्याचं समर्थन कोणीही शिवसेनेचा करणार नाही. आणि या बाबतीमध्ये स्वतः शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब त्यांना समज देतील आणि आम्ही या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करू, परंतु त्यांनी केलेल्या मारहाणीचं कोणी समर्थन करणार नाही.
इम्तियाज जलील यांनी आता महायुती महा मविआकडे प्रस्ताव ठेवलेला आहे की महायुतीला जर रोखायचं झालं तर आम्हाला एकत्र यावं लागेल. इम्तियाज जलील म्हणतायत.
नाही, महाविकास आघाडीबरोबर ते जाणार आहेत की युबीटी बरोबर जाणार आहेत हे पहिले त्यांनी जाहीर केलं पाहिजे ना. कारण शेवटी हिंदुत्वाचा मुद्दा, मराठी माणसाचा मुद्दा हे कायमस्वरूपी युबीटी तुमच्या आमच्यासमोर मांडत असतं. मला राज्यसभेच्या खासदारांबद्दल देखील आदर आहे, परंतु यापूर्वीचा युबीटीचा जर आपण मराठी माणसाबद्दलचा कळवळा जर बघितला तर त्यांनी राज्यसभेवर पाठवलेले खासदार जर आपण बघितले तरी तुमच्या लक्षात येईल हे आता महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि म्हणूनच आम्ही म्हणतो की म म मराठीचा नाही आहे तो, म म महानगरपालिकेचा आहे.
सर, सुरेश धस आहेत, त्यांचा जो मुलगा आहे सागर धस, यांच्या विरोधामध्ये सुपा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, कारण त्यांनी दुचाकीला जोरदार धडक दिलेली आहे आणि त्यामध्ये एकाचा मृत्यू झाला आहे.
मला या प्रकरणाशी काही माहिती नाही, परंतु कोणीही असू दे, जर त्यांनी कायद्याचं उल्लंघन केलं असेल त्याच्यावर कारवाई होईल.
सर, एक बार हिंदी में जानना.
मराठी होऊ दे ना.
नाही, याबाबत याबाबत नक्की चौकशी करू. याबाबत विधानसभेच्या अध्यक्षांना विनंती करू, याबाबत विधान परिषदेच्या सभापतींना विनंती करू. या सगळ्या गोष्टी अगदी तंतोतंत बरोबर आहेत. निकृष्ट अन्न देणं हे जसं आमदारांच्या प्रकृतीला घातक आहे, तसं त्या आमदार निवासमध्ये अनेक कार्यकर्ते जेवत असतात, अनेक कर्मचारी जेवत असतात, महिला भगिनी त्या ठिकाणी जेवत असतात, युवक जेवत असतात. त्याच्यामुळे सगळ्यांना अ, अशा पद्धतीचं अन्न देणं हे प्रकृतीच्या दृष्टीनं घातक आहे. परंतु अशा पद्धतीनं अ, कृत्य करणं हे अयोग्य आहे, ही आमची सगळ्यांची भूमिका आहे.
सर, यही चीज हिंदी में जानना चाहिए कि जिस तरह से मामला सामने है संजय गायकवाड़ का, मांग उठ रही है कि कैंटीन में खाना अच्छा नहीं दिया जाता, लेकिन जिसने मारपीट की उन पर भी कार्रवाई होनी चाहिए. आज सरकार क्या
नहीं, एक तो ऐसा है कि अ, कैंटीन में खाना जो था वो गलत तरी- तरीके से बनाया गया था, ये निर्विवाद सत्य है. उसमें कुछ ऑब्जेक्शन लेने की जरूरत ही नहीं है, क्योंकि वहां जो लोग खाते हैं उन्होंने भी तकरार की है कि वहां का खाना अच्छा नहीं था. लेकिन मारपीट करना ये भी उचित नहीं है. शिवसेना अ, एकनाथ शिंदे साहब जो हमारे मुख्य नेता है, वो उनसे बात करेंगे और अ, उनसे भी सवाल पूछा जाएगा कि ये क्यों क्या क्यों किया गया है.
लोगों के स्वास्थ्य से खिलवाड़ किया जा रहा है, जिस तरह का खाना दिया जा रहा है, कई लोगों से हमने बात की, सभी ये कह रहे कि सालों से समस्या, लेकिन कभी उन्हें हटाया नहीं गया.
नहीं, एक तो ऐसा है कि जो कॉन्ट्रैक्टर है, जिसने ये खाना बनाया है, उसके ऊपर भी कार्रवाई होनी चाहिए, इसमें किसी का भी दुमत नहीं है. लेकिन मारपीट होना ये भी उचित नहीं है, ये मैंने कहा है. और जिसने ये निकृष्ट दर्जा का खाना दिया है उसके ऊपर भी कार्रवाई होनी चाहिए. और वो ऐसा टेंडर के बारे में जो आपने कहा है वो क्यों हो रहा है, उसका भी जांच होना चाहिए.
मारपीट करने वाले एम एल ए के ऊपर कार्रवाई होनी चाहिए, ऐसे अपोजिशन का कहना है.
उदय सामंत सर, बिहार से जुड़ा एक सवाल.
क्या आपको भी ऐसे लगता है, क्योंकि एम एल ए आपके पक्ष से है?
नहीं, मारपीट नहीं होनी चाहिए थी, अ, इससे हम सहमत है. लेकिन दो दो दिन पहले भी मारपीट होगी ना. जो विरोधक मारपीट कर रहे हैं उसके ऊपर गुनाह नहीं होना चाहिए. और ज- ठीक है, इन्होंने जो मारपीट की है उसका समर्थन नहीं कौन कर रहा है, लेकिन ये नहीं होना चाहिए था, ये हमको मालूम है.
क्योंकि ये एम एल ए थे तो उन्होंने अपनी पावर का एक तरीके से गलत फायदा उठाया और जो वीडियो में उसमें नजर आ रहा है.
इसलिए मैंने बोला कि उस कृत्य का कोई भी समर्थन नहीं करेगा, उसके बारे में अ, उनको जवाब देना पड़ेगा माननीय एकनाथ शिंदे साहब.
उदय सामंत साहब, जिस प्रकार से
नाही, विरोधकांनी काय बोलावं ह्याला जास्त महत्व देण्याची काही आवश्यकता नाही. विरोधक हे बोलतच राहणार. मी अनेक वेळा सांगितलं, जर विरोधकांनी आमचं कौतुक केलं तर ते आमच्यासोबत भविष्यामध्ये येणार तसं चित्र तयार होईल, येणारच आहेत. पण त्यांनी जर आमचं कौतुक केलं, पायऱ्यांवर ते जर बसले नाहीत, असं चित्र होईल, बाबा एकनाथ शिंदे साहेबांच्या सगळे संपर्कात आहेत का, देवेंद्रजींच्या सगळे संपर्कात आहेत का? म्हणून आपल्या नेत्यांना दाखवण्यासाठी आम्ही शिंदे साहेबांवर किती बोलतो, आम्ही देवेंद्रजींवर किती बोलतो, आम्ही अजितदादांवर किती बोलतो, हे काही लोकांना दाखवायला लागतं हल्ली. परंतु कदाचित हीच लोक अनेकांच्या संपर्कामध्ये असू शकतात.
सर, बिहार में इस बार राहुल गांधी है, वहाँ पे बंद का ऐलान किया गया. राहुल गांधी ने एक बार साफ साफ इलेक्शन कमीशन से आरोप लगाया कि कहीं ना कहीं महाराष्ट्र में जिस प्रकार से गड़बड़ी करके सरकार वहाँ बनाई गई, वहीं बिहार में भी बनाई जाएगी और यहाँ तक इलेक्शन कमीशन मुर्दाबाद के नारे भी लगे। कैसे देखते हैं इसको?
ये प्रयास हर बार राहुल जी ने किया है. भारत जोड़ो यात्रा निकाली थी, उसमें भी सक्सेस नहीं रहे. ईवीएम के बारे में उन्होंने सवाल उठाया, वहां भी सक्सेस नहीं रहे. हर एक को चुनाव लड़ना है, हर एक को जीतना है, इसलिए फेक नैरेटिव सेट करना कांग्रेसजनों की आदत पड़ गई है और उसका ये भाग है.